नमस्कार, I B N लोकमतच्या नवलोत्सवामध्ये मी amruta khanvilkar तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण साजरा करतोय स्त्री शक्तीचा जल्लोष आणि यात तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात याचा मला खरंच खूप आनंद आहे. एक अभिनेत्री कॅमेरासमोर येणार म्हणजे अनेक काम करणारे हात तिच्या मागे असतात. Hair, makeup, costume costume आता costume डिझायनिंगमध्ये ना मला प्रचंड इंटरेस्ट आहे आणि हे सगळ्यांना I think माहिती आहे. पण costume डिझायनिंग म्हणजे फक्त ग्लॅमरस दिसणं, फक्त छान छान कपडे घालणं हेच नाही आहे. कारण आपल्या इंडस्ट्रीमध्ये costume डिझायनिंगला एक खूप मोठं महत्त्व आहे आणि लिटरली एखादा एखादा cinema जेव्हा तुमच्यासमोर प्रदर्शित होतो ना तेव्हा costume डिझायनिंगचं खूप मोठा हात असतो. ते कॅरेक्टर तुम्हाला पटतंय की नाही, ते कॅरेक्टर तुम्हाला कन्व्हिन्स करतंय की नाही यामागे. आणि आता माझ्यासोबत जी स्त्री आहे, जी व्यक्ती आहे ना, तिने costume डिझायनिंगच नाही तर costume डिझायनिंगला ट्रेंडमध्ये आणलेलं आहे. आता माझ्यासोबत जी स्त्री आहे, जी costume डिझायनर आहे, तिने रमा माधव म्हणू नका, कट्यार काळजात घुसली म्हणू नका, संत तुकाराम म्हणू नका, संभाजी म्हणू नका, हे सगळे कॅरेक्टर्स आजच्या काळात जिवंत करून आपल्यासमोर अतिशय कन्व्हिन्सिंगली ठेवलेले आहेत. आणि त्याचमुळे आपण स्वागत करूया costume डिझायनर pournima oak. पौर्णिमाताई, हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार.
It is it is thrilling to have you on this show. म्हणजे आज तू आमच्या विनंतीला मान देऊन इकडे आलेली आहेस, खरोखरच खूप खूप आभारी आहोत आम्ही तुझे, खरंच.
प्लीज thank you तुम्हाला सुद्धा. Thank you to you Amruta, thank you to I B N, thank you so much.
बरं, मला सांग की एकतर मला ना खूप खूप प्रश्न विचार विचारावेसे वाटतायत तुला, कारण ना costume डिझायनिंग हा माझा अतिशय आवडीचा विषय आहे.
हो,
पण तू आजपर्यंत डेफिनेटलीच तू अनेक चित्रपट केलेले आहेस, पण एक आपण म्हणतो ना तुझी स्टाईल ही पिरियॉडिकल films मध्ये मी असं म्हणेन की खूप दिसते किंवा ते तुला जमतं. म्हणजे असं असं होऊच नाही शकत की कुठलं तरी पिरियड फिल्म कोणीतरी करतंय आणि पौर्णिमा ओकला फोन नाही गेला, असं होतच नाही. सो कट्यार काळजात घुसली किंवा रमा माधव किंवा संत तुकाराम, आता तू संभाजी करतेस, तर हे जे काही त्या काळचे जे कॅरेक्टर्स आहेत ते आज या काळात जिवंत करणं म्हणजे त्यांच्या आपण असं म्हणूया की जो पोशाख आहे त्याच्या मटेरियलपासनं ते अगदी ज्वेलरीपासनं हे कसं काय तू मॅनेज करतेस?
म्हणजे मला प्रथम तर मला त्याची खूप आवड आहे, कारण मी costume डिझायनिंग केलं, म्हणजे फॅशन डिझायनिंग केलं तेव्हा मी स्पेशलायझेशन ट्रॅडिशनमध्ये केलं होतं.
हां. अच्छा.
आणि मला बऱ्याचदा असं वाटायचं की फ्युजन करावं, की Indian costume fabric with the western हे, तर ते मला खूप आवडायचं.
हम्म. अच्छा.
पण मला ह्याची जास्त आवड होती कारण मला हिस्ट्रीची स्वतःला खूप आवड आहे.
अच्छा.
सो ते वाचणं आणि मग त्या पद्धतीने तो कॅरेक्टर तिथे उभं राहणं, त्याच्यासाठी सगळं, म्हणजे जसं आता रमा माधव आपण घेतलं तर त्याच्यात चार वेगवेगळ्या पद्धतीच्या बायका, आनंदीबाई, गोपिकाबाई, रमा आमची स्वतः किंवा पार्वतीबाई, मग त्यांची बायोपिक म्हणजे वाचलेली पुस्तकं की त्यांचा स्वभाव कसा होता, त्या पद्धतीने ते कपडे घालतील, मग त्या पद्धतीचं त्यांना टेक्स्चर, मग त्या चार बायका एकाच फिल्ममध्ये आहेत, मग त्या वेगळ्या कशा दिसतील. मग जे म्हणतो ना आपण फ्युजन, की आत्ताचं हलकं फॅब्रिक म्हणजे आत्ताच्या फॅब्रिकचा हलका टच त्याच्यात आणि जुनं फॅब्रिक असं कॉम्बिनेशन करून ते प्रेझेंट करते. चॅलेंजिंग मला काय वाटतं माहितीये का, की जसं शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज किंवा रमा माधव करायचं म्हटलं तर त्याच्यात पुरुषांचे अंगरखे, तर दरवेळेला ते अंगरखे वेगळे कसे दिसतील, हा चॅलेंज माझ्यासाठी खूप असतो.
बरोबर. बरोबर आहे.
की अंगरखे मग सगळे काय म्हणतात, हा त्याच्यात काय सोपं आहे, नुसते अंगरखे बनवायचे आणि घालायचे, पण मग नाही, त्याच्यात काय फरक आहे, किंवा पेशवाई म्हणजे काय, मराठांचं म्हणजे काय, मग त्याच्यात काय डिफरन्सिएशन असतं, त्यांच्या साड्यांमध्ये काय फरक असतो, त्यांची नेसण्याची पद्धत वेगळी असते, त्यांचे पदर घ्यायची, डोक्यावरनं पदर घ्यायचे पण तीन प्रकार आहेत की तो कुठे असायला पाहिजे, मग हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, किंवा ब्राह्मण बायकांचे पदर कुठे असतात, मग ते ते सगळं करणं आणि वाचणं आणि म्हणजे ऍक्च्युअल उभं राहणं, त्याच्यासाठी खूप मजा येते.
बरोबर आहे. बरोबर आहे. <chuckles> हम्म. वा. बरं, तू मोहेंजोदारो हा चित्रपट पण केलास, म्हणजे डायरेक्ट आशुतोष गोवारीकर आणि त्यांचं प्रोडक्शन आणि क्या बात आहे. म्हणजे मी तो चित्रपट बघितला आणि ते ते अखंड एरा उभं करणं हे फक्त एका सिनेमॅटोग्राफर किंवा आपण एक असं म्हणूया दिग्दर्शकाच्या हातात नसतं, तर ते जे कॉस्ट्युम्स तिकडे घातले जातात त्याच्यामुळे ते कॅरेक्टर जिवंत होतं. सो त्यांच्याबरोबर काम करायचा एक्सपिरियन्स कसा होता?
आशुतोष सर is म्हणजे काय, मी देव म्हणते त्यांना, कारण ते ना कन्वे करतात ना तर आपल्या समोर चित्र उभं राहतं की त्यांना काय हवंय.
<chuckles> बरोबर आहे.
लकीली त्या फिल्मसाठी हॉलिवूड डिझायनर पण होत्या, एप्रिल फेरी म्हणून, तर मी त्यांच्याबरोबर ते मिळून केलं. सो मला खूप मजा यायची कारण आशुतोष सर आणि त्यांच्या दोघांचं एक जॉईंट करून मला ते जे करायचं होतं ते मला करायला मिळत होतं आणि दरवेळेला नवीन शिकायला मिळत होतं त्यांच्याकडनं, आणि तो एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता.
वा.
म्हणजे मला सतत त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल.
<laughs> पण मला सांग की असं कधी होतं का की तू एखादा लुक डिझाईन केलाय, तो त्याचा चित्रपट आला आणि तो गाजला वगैरे, आणि तू कुठेतरी गेली आहेस आणि अहो आणि तुलाच कोणीतरी सांगितलं, अहो हे बघितलं का या चित्रपटातलं हे खूप ट्रेंडमध्ये आहे आणि ती तुझीच डिझाईन आहे. सो असं कधी झालंय का?
हो, झालंय. इन the sense एकदा माझ्या घरी एका ओळखीने आले आणि त्यांनी मला सांगितलं आमचं लग्न आहे अं, तर आम्हाला कॉस्ट्युम्स करायचे आहेत लग्नासाठी, पण आम्हाला मी तुम्हाला फोटो दाखवतो तसंच पाहिजे.
<chuckles> हम्म.
मी एक बाजीराव मस्तानी नावाची सिरियल करत होते ई टी व्हीवर जी यायची ती, तर त्यांनी मला तेच अंगरखे दाखवले आणि त्यांनी सांगितलं मग आम्हाला एक्झॅक्टली असा अंगरखा हवाय, मिळेल का तुम्हाला? म्हटलं मी प्रयत्न करते. आणि त्यांनी रात्री मला फोन केला, ओ मॅडम सांगतायत नाही का तुम्हीच त्याचे costume केले.
मॉडेस्टी, हाईट ऑफ मॉडेस्टी आहे ती. ताई, एकतर तू आज इकडे आलीस तर मला असं वाटतंय की आमच्या ह्या शोचा रंगच बदललेला आहेस तू. So thank you so very much. आणि I B N Lokmat कडून तुला फुल न फुलाची पाकळी.
Thank you, thank you Amruta, thank you so much I B N.
<laughs> Thank you so much.